मित्रांनो, चला तर मग तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मुख्यमंत्री महिला सन्मान योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे?
ये रहे आपके option.
A Haryana, B Delhi, C Uttar Pradesh, D Gujarat. उत्तर आहे बी दिल्ली. पुढचा प्रश्न, ए आय तयारी निर्देशांक दोन हजार तेवीसमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे?
ये रहे आपके ऑप्शन.
ए एकविसावा, बी त्रेसष्टावा, सी बहात्तरावा, डी शहाऐंशीवा. उत्तर आहे सी बहात्तरावा. पुढचा प्रश्न, कोणत्या देशात कॉप ट्वेंटी नाईनची बैठक आयोजित करण्यात आली आहे?
ये रहे आपके option.
A Australia, B Azerbaijan, C Russia, D Bharat. उत्तर आहे बी अझरबैजान. पुढचा प्रश्न, राफेल नादाल हा कोणत्या देशाचा टेनिस खेळाडू आहे ज्याने निवृत्ती घेतली आहे?
ये रहे आपके option.
A France, B Spain, C Germany, D America. उत्तर आहे बी स्पेन. पाचवा प्रश्न, महिला आशिया चॅम्पियन हॉकी स्पर्धा दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी पटकावले आहे?
ये रहे आपके ऑप्शन.
ए चीन, B Bharat, C Russia, D France.
उत्तर आहे बी, भारत या देशाने पटकावलं आहे. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न पहा. महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे आता दोन हजार चोवीसमध्ये? व्हिडिओ पाहून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. धन्यवाद.